14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून भुलवून तिचं अपहरण करून अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी अपहरण झालेल्या मुलीला ताब्यात घेतलं असून तिघांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. सप्टेंबर 2022 मध्ये ही मुलगी बेपत्ता झाली होती. आईनं दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. अखेर पोलिसांनी त्या मुलीचा शोध लावला आणि तिच्यावर अत्याचार करणाऱ्या आरोपीला व त्याला मदत करणाऱ्यास अटक केली आहे. याबाबत पीडित मुलीच्या 32 वर्षीय आईने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून वैभव शिवराम मेरगो, वयवर्ष 32, राहणार कांचनवाडी, छत्रपती संभाजीनगर, प्रशांत पांडुरंग बनसोडे, वयवर्ष 40, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, सुमित वाल्मिकी, वयवर्ष 25, राहणार सोलापूर यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 363, 366, 376, 376/2/N/I, 323, 504, 506 सह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून वैभव मोरगो व प्रशांत बनसोडे यांना अटक केली आहे. तर सुमित वाल्मिकी हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी वैभव मोरगो याची चॉकलेट एजन्सी आहे, तर प्रशांत बनसोडे याचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. वैभव मेरगो याने फिर्यादी यांच्या 14 वर्षाच्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून 18 सप्टेंबर 2022 रोजी पळवून नेले. आरोपीने सुमित वाल्मिकी व प्रशांत बनसोडे यांच्या मदतीने मुलीला पळवून नेले. मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना देखील तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर टेंभुर्णी इथे शारीरिक संबंध ठेवले. तसेच छत्रपती संभाजीनगर इथे प्रशांत बनसोडे याच्या घरी नेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. आरोपीने शारीरिक संबंध ठेवतानाचा व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याची धमकी दिली. तसेच आई व भावाचे अपहरण करून त्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. पोलिसांनी अपहरण झालेल्या मुलीचा शोध घेऊन तिची सुटका करून दोघांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोनाली मिठारे करत आहेत.